श्री स्वामी समर्थ. आज मी स्वतःचा माझा एक सुंदर असा अनुभव घेऊन आली आहे. तुम्ही खूप छान मला प्रतिसाद देत आहात, खूप छान अनुभवाला रिप्ले पण येत आहे. तुम्हाला असेच नवीन नवीन अनुभव बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मी सुरुवात करते माझ्या अनुभवाला. प्रत्येक सेवेकऱ्याला जो स्वामींचा भक्त आहे त्या प्रत्येकाला वाटत असतं की एकदा तरी महाराजांचं दर्शन घ्यावं, अक्कलकोट येथे जावं, स्वामी आईला डोळे भरून बघावं, असं प्रत्येकाला वाटत असतं. तसंच मलाही वाटत होतं. मी स्वामींना रोज प्रार्थना करायची, स्वामी मला अक्कलकोटला यायचंय, तुमच्या दर्शन घ्यायचंय, स्वामी मला तुमला डोळे भरून बघायचंय, मला प्लीज अक्कलकोट येथे बोलवा. मी स्वामींना अशी खूप विनंती करत होते. स्वामींनी हा योग जुळवून आणला. ही गोष्ट एक वर्षापूर्वीची आहे. मला अक्कलकोटला जाऊन एक वर्ष आता झालं आहे. आम्ही अक्कलकोटला जायचं ठरवलं. अचानकच ठरलं, दुसऱ्या दिवशी जायचं होतं. त्यामुळे असं मनात वाटलं की स्वामींसाठी काहीतरी घेऊन जावं. स्वामींना बेसनाचे लाडू खूप आवडतात, पण तेवढी माझ्याकडे वेळ नव्हता ते करण्यासाठी, म्हणून मी गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू बनवले. जेव्हा मी लाडू बनवत होती तेव्हा स्वामींना प्रार्थना केली की स्वामी, या भक्ताची हे लाडू तुम्ही खावे, मला तुमची काहीतरी प्रचिती द्या आणि मला दाखवा की तुम्ही हे लाडू माझ्या हाताने खाल्ले आहात, असं मी विनंती केली. आणि त्यानंतर आम्ही जाण्यासाठी निघालो. आम्ही रात्री ट्रॅव्हलमध्ये बसतो. अचानकच काय झालं की त्यांचा खूप कान दुखायला लागला. का दुखतो काही कळेना. मग आम्ही सोलापूरमध्ये सकाळी उतरलो. तेथून अक्कलकोट बस पकडली आणि तेथे अक्कलकोटमध्ये पोचलो. आम्ही प्रथम भक्तनिवासला गेलो. भक्तनिवासला गेल्यानंतर तिथे फ्रेश झालो. आंघोळ वगैरे करून आम्ही महाराजांचं दर्शन घेण्यासाठी गेलो. आम्ही प्रथम वटवृक्ष मंदिर येथे गेलो आणि मी तिथे गेल्यानंतर मला खूप रडू येत होतं, हृदय भरून येत होतं की स्वामींनी माझी ही इच्छा पूर्ण केली, मला बोलवलं, आता मी स्वामींना बघणार आहे असं माझ्या मनात खूप वाटत होतं. स्वामी माझी वाट बघत बसले आहे असंही मला वाटत होतं. आणि जेव्हा मी जे लाडू करून घेतले होते तेही मी लाडू माझ्यासोबत घेऊन गेली होती. तिथल्या पुजाऱ्यांना मी बोलले की मला स्वामींना हा प्रसाद द्यायचा आहे. त्यावेळेस ते बोलले की ताई, आज उपवास आहे, त्यामुळे हे तुम्ही देऊ शकत नाही, मंदिराचं साफसफाईचं काम चालू आहे, तुम्ही तिकडे बसा, असं त्यांनी मला बोलले. मला खूप वाईट वाटलं. म्हटलं चला, म्हणून मी वटवृक्षा मंदिराच्या पलीकडनं, वटवृक्षाला आपण जी फेरी मारतो ना, इकडनं इथून अशी फेरी तिकडनं गेले, तर मला असं जाणवलं की एक श्वान माझी वाट बघत बसला आहे.
मी तिथे गेल्याबरोबर तो लगेच उठून उभा राहिला आणि मला चाटू लागला, माझ्याकडे आला आणि त्याच वेळेस मी त्याला 2 लाडू हे दिले. लाडू दिल्यानंतर त्याने त्यातला एकच लाडू हा खाल्ला. एक लाडू खाल्ल्यानंतर त्याने दुसरा लाडू नाही खाल्ला, एक लाडू खाल्ला आणि तो लगेच तिथून निघून गेला. दुसरे श्वान तो लाडू खात नव्हते. मला लगेच कळालं की माझी स्वामी आई खरंच माझी वाट बघत बसली होती, कारण त्यांना माझ्या हातचा हा लाडू खायचा होता. स्वामींनी मला दाखवून दिलं की मी तुझा लाडू खाल्ला आहे, माझी इच्छा पूर्ण केली. त्यानंतर आरतीची वेळ झाली, खूप गर्दी झाली. मी महाराजांची मूर्तीही घेतली होती, मला मूर्ती पाहिजे होती, खूप इच्छा होती अभिषेकसाठी घरी मूर्ती घ्यावी म्हणून मी एक छोटी मूर्ती घेतली होती आणि इच्छा होती की ती महाराजांच्या चरणाशी लावावी. म्हणून मी एवढ्या गर्दीमध्ये, खरंच खूप गर्दी होती, सर्वजण लोटत होते, त्या गर्दीमध्ये मी ती मूर्ती त्या पुजाऱ्याकडे दिली. तर त्यांनी खरंच महाराजांच्या तिथे लावून ती मूर्ती मला दिली आणि माझी छोटी मुलगी आहे ती वरती गेली देव पुजाऱ्याकडे, म्हणजे त्यांनीच तिला घेतलं, कारण घरून जेव्हा निघलो होतो तेव्हा मी तिला विचारलं की तू स्वामी आजोबांकडून काय घेणार आहे. त्यावेळेस ती बोलली की मी त्यांच्याकडनं पेढा घेणार आहे. आणि विशेष म्हणजे एवढ्या गर्दीत त्यांनी तिला वरती घेतलं, महाराजांचं दर्शन केलं आणि तिच्या हातामध्ये पेढ्याचा बॉक्स दिला, तिला पेढा दिला. म्हणजे महाराजांनी तिचीही इच्छा पूर्ण केली की तिला पेढा दिला. म्हणजे स्वामी आई प्रत्येकाकडे किती बारकाईने लक्ष देते आणि प्रत्येकाची इच्छा ही पूर्ण करत असते. असे असंख्य अनुभव खूप छान सेवेकऱ्यांनाही मलाही स्वामींनी दिले आहे. बघा, माझा आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
किती चांगलं.